नमस्कार, स्वागत आहे आपलं आधुनिक महाराष्ट्र यूट्यूब चॅनलवर. आज आम्ही घेऊन आलो आहोत माहोरा येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या उत्साहपूर्ण सोहळ्याची खास बातमी. चला पाहूया कसा होता हा उत्सव. माहोरा गावात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. संपूर्ण गावात अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. साऊंड सिस्टमच्या तालावर तरुण तरुणी, महिला, पुरुष यांनी ठेका धरत उत्साहानं सहभाग घेतला. गावातील प्रत्येक वर्गाने या सोहळ्यात आपला उत्साह दाखवला. मिरवणुकीत घोडागाडीवर ठेवलेल्या अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला विविध मान्यवरांनी अभिवादन केले. यावेळी माजी कृषी सभापती भाऊसाहेब जाधव, ग्रामपंचायत सदस्य सुखदेव साबळे, भाऊसाहेब आव्हाड, पत्रकार गणेश पगारे, किरण साळवे, संदीप साळवे, प्रभू बोर्डे, धम्मदीप काळे, गणेश गायकवाड, सुनील काकफळे, सिद्धार्थ पांडव, प्रकाश काकफळे यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मिरवणुकीत सर्वांनी एकत्र येऊन अण्णाभाऊ साठे यांच्या सामाजिक कार्याला आणि साहित्याला मानवंदना दिली. हा संपूर्ण सोहळा शांततेत आणि उत्साहात पार पडला. कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचे महत्त्वपूर्ण कार्य माहोरा बीटचे गजानन गावंडे यांनी यशस्वीपणे पार पाडले. गावकऱ्यांनी एकजुटीने आणि शिस्तबद्धपणे या मिरवणुकीत सहभाग घेतला, ज्यामुळे हा सोहळा अविस्मरणीय ठरला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनकार्याचा प्रेरणादायी संदेश देणारी ही मिरवणूक गावकऱ्यांच्या सहभागामुळे संस्मरणीय ठरली. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी आधुनिक महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an